डॉक्टर बाबा साहब आंबेडकर निमित्ता साल ऐतिहा महत्मा जेटोबा फुले ही जयंती या निमित्ता सग बना खूब खूब शुभे तुम्ही काय करतोय तुम्हाला माहिती विनंती माझी केवढे जरी तुम्ही केलं बस मी माझ्या मराठा समाजाच्या पोरांना सांगतोय दारूस वाढायचा माझ सगळ्या भिंतीने करण्याचा आव्हान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती संविधानावरती सगळे ज्ञान देतील आपण ते सगळे आपल्यासात सुद्धा करू पण ही सैनिकाला माझी आपल्या समाजातले सुद्धा दारू बनला आपली अशी घेतली मराठ्यांची दलितांची मुसलमानाची त्याच्यामुळं दोन संदेश माझ्याकडून तुमच्यासाठी महत्वाचे आहेत एक पहिले दारू सगळ्यांनी सोडायचे आणि दुसरं एक दिवानाला चांगल्या चांगल्याच्या <सथ> आता आनंद साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपले शिक्षण झाले पाहिजे आपण मोठे राहिलं पाहिजे त्याबरोबर आपले जे काही परिवर्तन केलं पाहिजे आणि ते आपण पाहिजे ते परिवर्तन सगळ्यांनी केलं पाहिजे मी एवढा संदेश देण्यासाठी आपल्या तोबाला आणि आम्ही या भारत देशातली सगळी जनता एक एकजीवन राहू ले आपल्या लेकरांना नक्की न्याय मिळत आणि ज्या दिवशी आपण खऱ्या परिवर्तनाकडे जाऊ त्या दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वरती शंभर टक्के आनंद झालेला असणार पुन्हा एकदा या उलवणीच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या आयोजकांचे एकाचं नाव घेण्यापेक्षा सगळ्या आयोजकांचं सगळ्या वैवसैनिकांचं मनापासून awal mantuan Tuhan, Tuhan, dan Tuhan, syukur Tuhan, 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 jadi terima kasih.